नमस्कार मंडळी, आज आमच्या लग्नाचा वाढदिवस आहे, 34वा वाढदिवस आहे. तर त्याच्यासाठी आम्ही पुण्याच्या कॉरेन्थन रिसॉर्टमध्ये आम्ही आलेलो आहे. तर 5 स्टार हॉटेल आहे ते आणि खूप सुंदर हॉटेल आहे. मला तर खूप आवडलं. म्हणजे आपल्या रोजच्या दगदगीच्या जीवनातनं थोडासा वेळ स्वतःसाठी, आणि मुलं पण म्हणायला लागली की तुम्ही एक दिवस जावा, एक दिवस बाहेर जावा, आराम करा थोडासा, नाहीतर आणि जवळ तर होतं, म्हणजे हे किती आम्हाला 1-1.5 तास लागला यायला. त्याच्यामुळं आम्ही निवांत आलेलो आहे आणि म्हणलं तुमच्याशी थोड्याशा गप्पा मारूया ह्या निमित्ताने, कारण आमचा मग कसा काय आमचा प्रवास झाला 34 वर्ष. आमचं लग्न झालेलं आहे
14 जुलै 91.
14 जुलै 91ला झालेला आहे. तेव्हापासूनचा आमचा प्रवास आजपर्यंतचा कसा होता ह्याच्याबद्दल आम्ही दोन शब्द तुमच्याशी बोलणार आहे. तर मला जरा तुमच्याशी बोलावं वाटलं की माझं शेअर करावं तुमच्याशी, कारण रोजचं आपले चाललेलंच आहे, रेसिपी चाललेली आहे, रुटीन चाललेलं आहे. त्याच्यामुळे मी आज काही दाखवणार नाही, फक्त गप्पा मारायच्यात आम्हाला दोघांना पण तुमच्याशी. आणि आम्ही निवांत बसलेलो आहे. आता चहा वगैरे आम्ही हायटी होतात ते, तर आम्ही घेऊन आलेलो आहे हायटी आणि खूप सुंदर आहे. मी दाखवेल तुम्हाला बाहेरचं पण थोडंसं. तर खूपच मस्त आहे, आम्हाला आवडलं आणि शांत ठिकाणी आहे आणि असं वाटत नाही आहे की आम्ही पुण्यातच आहे म्हणून. तर एकदम बाहेर आहे, उंचावर आहे, पण पुण्यातच आहे असं आहे, जवळच आहे.
पुण्यापासून जवळ आहे.
पुण्यापासून खूप जवळ आहे आणि एवढं सुंदर आहे ना रिसॉर्ट. आम्ही पहिल्यांदा आलो इकडे, नाही तर एवढ्या लांब मग आपण 3-4 तासाचा प्रवास करून गेलं की थकून जातो मग कुठे जायचं म्हटलं तर. त्याच्यासाठी हे खूप छान वाटलं आम्हाला. तर आमचा प्रवास आता आत्तापर्यंतचा कसा झाला, तर लग्न झाल्यानंतर आमचं खूप जीवन म्हणजे कसं थोड्या दिवस आमचं <laughs> दगदगीचं जीवन होतं खूप, म्हणजे आतापर्यंत टफ लाईफ होतं आमचं.
Tough life.
आतापर्यंतच आम्ही स्वतःसाठी कधी जगलो नाही, मुलांसाठी केलं, घरच्यांसाठी केलं आणि सगळं व्यवस्थित सगळं झाल्यानंतर आम्ही स्वतःचं लाईफ थोडंसं एन्जॉय करायला लागलो. <laughs> तर त्याच्यासाठी साहेबांनी पण भरपूर कष्ट घेतलेले आहेत, मुलांचे शिक्षण वगैरे आणि घरच्यांसाठी तळमळ होती सारखं. म्हणजे रोजचं कसं की ऑफिसला जायचं, संध्याकाळी यायचं, परत पहाटे उठायचं, पहाटे रनिंग करायची, परत ऑफिसला जायचं असं. आणि सॅटर्डे संडे फक्त सुट्टी असायची साहेबांना. आणि शेतीची भरपूर आवड आहे साहेबांना, त्याच्यामुळं शेतीमध्ये त्यांचा जीव जास्त आहे. आणि झाडं काही म्हणजे गाई म्हणा, त्यांना खूप आवड आहे शेतीची, कुत्रे म्हणा, काही पाळायचं, प्राणी पाळायचे भरपूर आवड आहे. त्याच्यामुळं त्यांचं आत्ता पण चाललेलंच असतं. रिटायर झालेत तरी पण आता 3 वर्ष झाले रिटायर होऊन मेमध्ये.
तरी गावी जातात, एन्जॉय करतात, त्यांना आवडतं ते लाईफ सगळं. झाडं लावतात. आता म्हणजे भरपूर आमच्याकडे फळांची झाडं लावलेली साहेबांनी आतापर्यंत आणि चालूच असतं, एक झालं की एक लावतातच ते. दर पावसाळ्यामध्ये चालूच असतं त्यांचं.
आपला प्रवास सांगा ना.
<laughs> तर आमचा प्रवास असा झाला की लहान लहान मुलं होते आणि घरच्यांच्या जबाबदाऱ्या आम्हाला खूप होत्या. तर मला लग्नाच्या आधीच माझ्या सासूबाई गेल्या आणि लहान दीर होते आमचे, दहावीलाच होते.
आम्ही थोरले सर्वात, म्हणजे मोठे म्हणल्यानंतर जबाबदाऱ्या.
आम्ही सगळ्यात मोठे. आणि साहेबांच्या नंतर तीन भाऊ आहेत सगळे आणि एक बहीण आहे यांना, साहेबांना. तर त्यांच्या सगळ्या जबाबदाऱ्या अंगावर पडलेल्या होत्या. त्याच्यामुळं मग स्वतःसाठी कधी आम्ही नाही, म्हणजे प्रत्येकांचं करायचं, ह्याचं करायचं, त्याचं करायचं, असं करत करत आणि नंतर थोडंसं जबाबदारीतनं बाहेर पडतोय तोवर आमच्या मुलांचं चालू झालं मग शिक्षण वगैरे. मुलांना पण आम्ही उच्च शिक्षण दिलं भरपूर आणि मुलांनी भरपूर कष्ट केले. त्यांनी पण असं म्हणजे मागे नाही बघितलं की आता अभ्यास एवढा, रात्र रात्र जागून अभ्यास केला त्यांनी दोघांनी आणि आता डॉक्टर झालेत. तर आता थोडंसं छान वाटतंय, मस्त वाटतंय, म्हणजे सगळ्यांच्या आशीर्वादाने झालंय ते सगळं. आणि त्याच्यामुळं <clears throat> साहेब सांगतील पुढचं लाईफ कसं गेलं ते सांगा तुम्ही.
हा, तर प्रत्येकाच्या लाईफमध्ये हा एक जीवन प्रवास असतो. प्रत्येकाचं लाईफ तसंच आहे. तसं आमचं काय फारसं वेगळं नाही आहे.
वेगळं नव्हतं.
पण जे काही चढउतार आतापर्यंत आले आणि त्याला आम्ही तोंड देत राहिलो, त्याच्यामध्ये मी तर म्हणेन की संगीताचा सिंहाचा वाटा आहे, कारण प्रचंड कष्ट केलं आम्ही. एक सर्वात महत्त्वाचं म्हणजे आम्ही थोरले असल्यामुळे की सर्वांना सांभाळून किंवा सर्वांच्या मन राखणे म्हणतो आपण, मनधरणी करणे सर्वांची, तर ती जबाबदारी यांची असायची.
सगळं
भावाची शिक्षणं, पुन्हा भावांच्या मुलीची शिक्षणं, त्यांची लग्न आणि हे सारं करत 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 पुन्हा आमची मुलं, त्यांची उच्च शिक्षण. आणि आम्ही असे लकी आहोत की मुले अतिशय म्हणजे खूप त्यांना कधी अभ्यास कर असं म्हणावं नाही लागलं त्यांना.
मेहनती निघाली, भरपूर मेहनती निघाली.
अतिशय मेहनती. मोठी मुलगी आहे, ती MDS आहे, ती पेडियाट्रिक डेंटिस्ट आहे, स्पेशलिस्ट आहे. ती स्वतः प्रॅक्टिस करते आता आणि तिचे जे मिस्टर आहेत ते न्यूरोसर्जन आहेत. त्यानंतर मग रणजित MBBS झाल्यानंतर त्याला योगायोगाने MD मेडिसिनला ॲडमिशन मिळालं आणि ती आमच्या म्हणजे लाईफमधला तो टर्निंग पॉईंट होता आणि अतिशय आनंदाचा क्षण होता तो.
त्याच्यासाठी त्यांनी भरपूर प्रयत्न केले.
तर ते MD मेडिसिनमध्ये आता आपल्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल की प्रचंड कष्ट असतं. 18-18, 20-20 तास काम करायचा तो आणि पर्टिक्युलरली त्या कोरोनाच्या काळामध्ये त्याचं MDचं शिक्षण चालू होतं.
कोरोनाच्या काळामध्ये खूप, हां, खूप मेहनत घेतली.
प्रचंड मेहनत घेतली. त्यानंतर त्याचं लग्न झालं तर आमच्या सुनबाई बी MD पॅथॉलॉजीचं लास्ट इयर आहे त्यांचं, आता तेही संपून जाईल. सो त्याही आता MD होतील.
थोड्या दिवसातच येईल तिकडे पुण्याला.
त्यामुळे आमचे हे चारीचे चारी म्हणजे लेक आणि जावाई आणि मुलगा आणि सुनबाई हे सारे सारे डॉक्टर्स आहेत.
जावई पण आमचे
त्यामुळे आज खरोखर आम्ही एक समाधानाचा श्वास घेतोय आणि तुमच्याशी शेअर करण्यामध्ये खरोखर आनंद होतोय की एक पुण्याई असेल आमची काही पाठीमागची, त्याचं हे खरं म्हणजे फलित आहे.
समाधान. खरोखर आनंद होतो.
आणि त्या दृष्टीनं मी सारं श्रेय संगीताला देतो, कारण मला आठवतंय की मी ऑफिसला जाताना तिची किती धावपळ असायची.
हो.
अगदी सकाळी माझे कपडे ठेवण्याचं ते त्यानंतर माझे बूट सुद्धा संगीता साफ करायची, सारी पॉलिश करायची.
घरीच आपण इस्त्री वगैरे करायची मी घरीच. हो, पॉलिश करायची मी, हो.
म्हणजे इतकं प्रचंड कष्ट घेतलं तिने, स्वतःसाठी कधी आतापर्यंत बघितलं नाही. म्हणजे तिनं म्हणजे आतापर्यंत तिनं ते माझं सारखं चालू असायचे, माझ्या डब्याची तयारी, माझ्या ऑफिसची तयारी, अगदी म्हणजे मी असं झालं होतं की अगदी म्हणजे संपूर्ण तिच्यावर अवलंबून असल्यासारखं झालं होतं आणि ती काही करून बी देत नव्हती. <laughs> सर्व तिचा स्वभाव तसा आहे. आणि आज मला ते लक्षात येते की किती तिने कष्ट उपसलेले आहेत आणि हे आजचा दिवस खरं म्हणजे सोन्याचा उजळलेला आहे. मी तर म्हणेन की तुमच्याशी आम्ही शेअर करतोय की आमच्या लाईफमध्ये ज्या ज्या बाबी आतापर्यंत आम्ही डील केल्या.
खूप म्हणजे हालाक्याचे दिवस काढले आम्ही. खूप खूप.
एक प्रसंग आठवतोय मला. मी एका शासनाच्या एका डिपार्टमेंटमध्ये सिनियर ऑफिसर होतो. त्याच्यापूर्वी मी एका कंपनीमध्ये असिस्टंट मॅनेजर होतो. तर त्यावेळेस फार असा काही पगार नाही, आमचं ज्यावेळेस लग्न झालं त्यावेळेस असा काही फार पगार वगैरे काय असा नसायचा. त्यामुळं मला आठवतं की एक वेळेस महिन्याच्या शेवटच्या दिवशी फक्त 10 रुपये आमच्याकडे शिल्लक होते.
हो.
पण आम्ही जे काही त्याच्यामध्ये म्हणजे ॲडजस्ट करता येईल त्याप्रमाणे आम्ही ते ॲडजस्ट करून आतापर्यंत म्हणजे त्याला म्हणू संसार म्हणू किंवा प्रपंच म्हणू
म्हणजे दुसऱ्यांना हा मागण्याचं कधीच आमचं हे नव्हतं की हा पाय पसरायचे.
तो तर नाहीच, पण अंथरूण पाहून पाय पसरावे अशा पद्धतीचं आमचं म्हणजे संगीताचं सुद्धा म्हणजे
हो. कधीच म्हणजे असं विचार नाही केला आम्ही कोणाकडनं मागूया किंवा उसने घेऊया, कधीच नाही.
राईट
आहे त्याच्यात ॲडजस्ट करून आम्ही राहिलेलो आहे.
राईट राईट.
म्हणजे आधी त्याच्यामुळं तुमच्याशी शेअर करायला खूप आनंद होतोय. पण आता जर आपण जास्त बोलत राहिलो तर पूर्ण पुस्तक लिहून जाईल, <laughs> बोर होऊन जाल.
<laughs> तुम्ही बोर होऊन जाल.
तर थोडं थोडं मी तुमच्याशी शेअर करेल अधूनमधून. तर जास्त नाही, मी तुम्हाला दाखवेल बाहेरचं पण कसं आहे काय हॉटेल. हे खूप भारी आहे, आम्हाला तर खूप आवडलं.
आणि खरं म्हणजे मुलांचा जास्त अट्टास होता, आग्रह होता, नाही तुम्ही जावा बाहेर.
मुलांचं पण होतं हा की तुम्ही जा एक दिवस. हा, आमचं कॅन्सल केलं होतं आम्ही, पण नाही, मुलं म्हणले जा तुम्ही एक दिवस.
आणि हा, तर हे कोरेंथन्स रिसॉर्ट, the कोरेंथन्स रिसॉर्ट म्हणून आहे आणि 5 स्टार हॉटेल आहे. अतिशय सुंदर आहे आणि बाहेर पूर्ण असं थोडंसं अलोप आहे पुण्यापासून.
खूप छान आहे.
पुण्याचाच भाग आहे, पण एक निवांत असं ठिकाण आहे.
म्हणजे कसला आवाज नाही कुठे, काय नाही आहे, तर एकदम शांत आहे आणि खूप मस्त आहे.
हो, शांत एकदम.
तर एक एक दोन दिवस राहण्यासाठी खूप छान आहे, मस्त आहे एकदम. मी दाखवेल तुम्हाला सगळं पूर्ण नंतर शेवटी.
Thank you.
तर thank you आणि नमस्कार परत आणि धन्यवाद. तर हे बघा मंडळी, मी थोडंसं दाखवते आता तुम्हाला, आतूनच दाखवते. मी पूर्ण बाहेरचं पण दाखवेल नजारा. आणि हे पुण्याचं बघा तुम्ही, असं आता आभाळ भरलेलं आहे. मंडळी, कसं काय वाटला माझा ब्लॉग? तर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.